उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule शहरातील मिल परिसरात भारतीय जनता पक्षाचे पश्चिम मंडळ जनसंपर्क कार्यालयाचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मित्र परिवारातील रहिवाशांच्या समस्या तसेच केंद्र व राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचे या ठिकाणी नागरिकांना लाभ देण्यात येईल. यावेळी माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे तसेच शहर जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय बोलायचं ते तुम्ही सांगा. नाही, आम्ही बरोबर.
आज पश्चिम मंडळ यांचं संपर्क कार्यालय पश्चिम मंडळचे अध्यक्ष बंटी भाऊ नगरसेवक यांनी हे कार्यालयाचं आज लोकांच्या संपर्कासाठी, लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मंडळ फार मोठं आहे, जवळपास शंभर बूथ याच्यावर या मंडळामध्ये आहे. सातपुडपर्यंत हा मंडळ आहे. ज्या सरकारच्या विविध योजना आहेत त्या योजनांचा लाभ गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवावा आणि त्यांना कुठंतरी हक्काचं एक व्यासपीठ मिळावं, त्यांची प्रत्येकाची अडीअडचण जी असेल ती इथं येऊन सोडवावी, याच्यासाठी आमच्या मंडळाचे अध्यक्ष माजी नगरसेवक बंटी भाऊ यांनी या कार्यालयाचं आज जिल्ह्याचे अध्यक्ष गजेंद्र शेट अंपळकर, माजी महापौर बंटीनाना, प्रतिभाताई, नगरसेविका उजलेताई, बागुलताई या सर्वांच्या उपस्थितीत सुनील भाऊ बरसाने, ओमभाई खंडेलवाल, येवले सर्वच आमचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आज या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आणि जनतेची सेवा या कार्यालयामार्फत जोरात होईल याची अपेक्षा बाळगतो आणि बंटी भाऊच्या माध्यमातून या भागाला जास्तीत जास्त सरकारी योजनांचा लाभ मिळेल आणि जी पण अडचणी असतील लोकांच्या इथं संपर्क साधून त्या अडचणी त्यांच्याकडनं सोडून घ्याव्यात अशी मी या भागातील, या मंडळातील सर्व जनतेला विनंती करतो आणि बंटी भाऊला शुभेच्छा.
जय जय रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशानिमित्त मिल परिसरात मिल परिसरातील जनतेच्या हक्काचं व्यासपीठ म्हणून आज भारतीय जनता पार्टी मिल परिसर जनसंपर्क कार्यालयाचे धुळे शहराचे लोकप्रिय आमदार धर्मयोद्धा अनुपजी भैया अग्रवाल यांच्या हस्ते या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. या उद्घाटनाप्रसंगी भाजपाचे यशस्वी जिल्हा अध्यक्ष आदरणीय गजेंद्र शेठ अंपळकर तसेच माजी रक्षामंत्री माननीय बाबासाहेब सुभाषजी भामरे हे देखील उपस्थित होते. गेल्या दहा वर्षापासून मिल परिसरातील जनतेच्या आशीर्वादाने मला जी संधी मिळाली काम करण्याची, आज त्या संधीचं सोनं करण्यासाठी मिल परिसरात गेल्या दहा वर्षात अनेक मोठे प्रकल्प या ठिकाणी यशस्वी होताना दिसत आहे. आणि मुख्यतः करून केंद्र सरकारच्या ज्या योजना असतील, राज्य सरकारच्या ज्या योजना असतील, त्या योजनांची शेवटच्या घटकापर्यंत योजना कशी पोचेल आणि त्या नागरिकांना त्या योजनेचा लाभ कसा देता येईल. उदाहरणार्थ आमच्या मिल परिसरातील महिला भगिनी असतील, विद्यार्थी मित्र असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वांसाठी ज्या योजना आहेत त्या योजना या कार्यालयामध्ये सोडवल्या जातील, त्या योजनांचा लाभ त्या नागरिकांना दिला जाईल. आणि या व्यतिरिक्त ज्या मूलभूत गरजा आहेत महापालिकेच्या, रस्ते असतील, गटारे असतील, अन्य काही अडीअडचणी असतील, सर्व तक्रारींचं निवारण आज या संपर्क कार्यालयामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सोडवणार आहोत. आणि पुनश्च मी आज आषाढी एकादशी निमित्त सर्व भक्तगणांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.